सोबत बोलणं झाल्यानंतर अद्वैत डिव्होर्स पेपर घेऊन त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि रूममध्ये तो आल्यानंतर डिव्होर्स पेपर ठेवून देतो आणि कला कोणालाही न सांगता घरातून निघून गेल्यामुळे काळजीने तो कलाला सतत फोन करत असतो. परंतु इतक्यात कला त्याला समोर येताना दिसते. कलाकडे एकटक बघत राहतो आणि अद्वैत कलाच्या जवळ येतो आणि तिला विचारतो की मी तुला किती फोन केले, तू कुठे होतीस, एका फोनला तू उत्तर देता येत नाही का तुला? न सांगता असं कोणी जातं का? तेव्हा कला म्हणते की चांदेकर, अरे तू मला फसवतोयस. त्यावरती अद्वैत म्हणतो की मी तुला फसवतोय? कला म्हणते हो, तू मला फसवतोयस. अरे हे सगळे खेळ तू माझ्याशी का खेळतोस? आपल्यामध्ये इथे फरक आणि साम्य आहे. हे जर तुझा निर्णय अगोदरच झाला होता तरीसुद्धा हे सर्व खेळ तू का खेळलास? अद्वैतला काही कळत नाही, कारण कलाने जे काही ऐकलेलं असतं की डिवोर्स पेपरवरती अद्वैतने साईन वगैरे केलेली असते, हा तिचा गैरसमज असतो. अद्वैतला नेमकं कला काय म्हणते हे कळतच नसतं. कला म्हणते की अरे अद्वैत, हे सर्व नाटक तू कशासाठी करतो आहेस? हे नातं संपवायचं होतं, हे तुझं अगोदरच ठरलेलं होतं. मग आपल्यामध्ये जे काही खेळ सुरू होते ते कशाला तू खेळला? आपले जे काही डिवोर्स पेपर आहेत त्या घटस्फोट पेपरवरती सह्या करायला सुद्धा तयार आहेस तू. अरे मग एकदा सही करा आणि सगळं नातं संपवूनच टाक ना. तू मला कशाला खेळवत ठेवलं आहेस? मला वेड्यात काढून तुला काय मिळालं आहे? उत्तर दे, मला सांग. अद्वैत अद्वैत म्हणतो की एक सेकंद, हे सर्व कुठून आलं? कला विचारते की म्हणजे काय? अद्वैत लगेच म्हणतो की म्हणजे तू माझं आणि माझ्या आईचं बोलणं चोरून ऐकलं तर. काल मी तुझ्या आईचं आणि तुझं बोलणं चोरून ऐकलं होतं, तर तेव्हा तू मला इतकी बोललीस. आता कुठे गेले ते तुझे नियम? स्वतःसाठी जे नियम आहेत ते वेगळे आणि इतरांसाठी मात्र वेगळे. कुठल्याही गोष्टीसाठी तू फक्त स्वतःला त्या सिच्युएशन सिच्युएशन्स तुला क्रिएट करता येतात. एक तर तू आमचं बोलणं चोरून ऐकलंस, त्यावरून तू येऊन मला जाब विचारते. त्यानंतर कला म्हणते की चांदेकर हे बघ, मी चोरून नव्हतं ऐकलेलं काही, मी तिथून जात होते ते माझ्या कानावरती पडलं. चांदेकर हे सर्व माझ्या कानावरती पडलं, त्याचा मी तुला जाब विचारणार, कारण तू माझी खूप मोठी फसवणूक करतो आहेस. कारण मी तुला पहिल्याच दिवशी जाब विचारणार होते. पहिल्याच दिवशी तू मला सांगायला हवं होतंस की हे बघ, तुझ्या आणि माझ्यामध्ये साम्य नाही, आपल्यामध्ये खूप डिफरन्सेस आहेत, या फरकांमुळे आपण वेगळे होऊयात. जर तू मला म्हटलं असता तरीसुद्धा बरं झालं असतं. खरेपणाचा इतका आव कशाला तू आणत होतास? तुझी कायमची हीच अपेक्षा असते की इतरांनी नेहमी खरं वागावं, तुझ्याशी खरं बोलावं, खोटे बोलू नये. तू मात्र दुसऱ्यांशी काय वागतोस रे? खोटं वागतोय. इतरांशी खरं वागताना तू नेहमी कमी पडतो. अरे चांदेकर, तू माझ्याशी खोटं का वागलास? अद्वैत फक्त तिच्याकडे बघत राहतो. कला म्हणते की चांदेकर, माझ्या प्रश्नांची उत्तरे तुला दे, उत्तरे तुला द्यावीच लागतील. तू जे प्रश्न विचारतो त्याची उत्तरं तुला इतरांनी पटपट द्यावी असं वाटतं ना? आता स्वतः का गप्प बसला? स्वतः वेळ आली तर उत्तर दे ना. नेहमीप्रमाणे तू एक वेळ असं कर की स्वतःची चूक मान्य नको करू, हवं तर सगळं काही माझ्यावरती ढकलून दे.
या गोष्टीला मी बेजबाबदार आहे. माझ्यावरती आरोप कर, परंतु इतका शांत तू राहू नको. मनाचे खेळ तू खेळू नकोस. याचं उत्तर मला दे. बोल माझ्याशी काहीतरी, एकदा असं उत्तर दे, असं कला त्याला बोलत असते. अद्वैत लगेच ओरडतो की बाद झालं, कारण एक तर तू खूप चुका केल्या आहेस. एक म्हणजे तू आमचं बोलणं चोरून ऐकलंस, दुसरं म्हणजे तू वरून मला जाब विचारते आणि तिसरं म्हणजे चूक दाखवून दिली तरीसुद्धा तू स्वतःचाच मुद्दा पुढं रेटते. हे तुझंच बरोबर आहे असं तू दाखवत असते. तुझी चूक ही प्रत्येक गोष्टीत तू स्वतःच्या पद्धतीनेच निर्णय घेते. का, कशासाठी? तुला माहिती आहे का मी काय करते आहे, कशासाठी करतो, नक्की का वागतो? लगेचच रागातील रागाने कपाटातील डिवोर्स पेपर काढतो आणि कलाच्या हाती दाखवतो. बघ, कुठल्याही पेपरवरती मी अजून साईन केलेली नाही आहे, कारण अजून माझा कोणताही असा निर्णय मी घेतलेला नाही आहे. मला वेळ लागणार आहे. मी अजूनपर्यंत कोणत्याही निर्णयापर्यंत पोचलेलो नाही. तेव्हा कलाला ते डिवोर्स पेपर पाहत असते. अद्वैतला रागाने म्हणतो की मला वेळ हवा आहे, असं बोलून रागाने तो बाहेर निघून जातो. तेव्हा कलाच्या जीवात जीव येतो आणि दीर्घ श्वास घेते व ती सोफ्यावरती खाली बसते आणि ते पेपर्स वाचत राहते. सोफ्यावरती बसून पेपर वाचत राहते व तिच्या डोळ्यातून कळकळ पाणी वाहत असतं आणि थोडासा दिलासा देखील तिला मिळालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे.